मुंबई नाशिक महामार्गावर जुन्या कसारा घाटातील जव्हार फाट्याजवळ दरड कोसळली असून महामार्ग पोलीस केंद्र घोटीचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच स्वतः हाताने दरडी बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाही. इगतपुरी नगर परिषद हद्दीतील वाघाचा झाप, मेंगाळ झाप, कातोरे वस्ती या आदिवासी पाड्यातील नागरिकांचा शहराशी संपर्क तुटला असून मुसळधार पावसामुळे या वाड्या वस्त्यांच्या रस्त्यावर पाणी साचले आहे. तसेच विद्यार्थ्यांसह पालकांचा, नागरिकांचा पाण्यातून जीवघेणा प्रवास देखील करावा लागत आहे. बीएसटी पतपेढी निवडणूक आता भूमिका स्पष्ट झाली आहे. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही या निवडणुकीत राजकीय पक्ष म्हणून उतरलो नव्हतो. ही निवडणूक कामगारांची होती. बेस्टवर प्रेम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आणि कामगारांची होती. याचं राजकारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने केले असावे, असं वक्तव्य आशिष शेलार यांनी या ठिकाणी केलं आहे.
सांगितलं
बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड चाललेला दिसत नाही.
नाही, आता भूमिका स्पष्ट झाल्या. भाजप म्हणून तर आम्ही या निवडणुकीत राजकीय पक्ष म्हणून उतरलो नव्हतोच, कारण ही निवडणूक कामगारांची होती. बीएसटीवर प्रेम करणाऱ्या, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची होती. याचं राजकीयकरण उबाठा आणि मनसेने केलं. प्रत्येक गोष्टीत राजकीयकरण करणं, राजकीय भूमिका मांडणं, याचाच त्यांना फळ मिळालं आणि हातात भोपळा मिळाला. आणि म्हणून तुम्ही एकत्र या, वेगळे लढा. मी मागेही म्हटलं, 0 + 0 = 0. आज भोपळा हातात मिळाला, मुंबईचा विजय झाला, मुंबईकरांचा विजय झाला, मराठीचा विजय झाला, कामगारांचा विजय झाला, भाजपचा विजय झाला. आणि म्हणून मी त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे म्हणेन की जे विद्वान राजकीय विश्लेषक कोण दोघं एकत्र येतील, कोण तिघं एकत्र येतील याच्यावरनं आम्हाला सांगत होते, त्यांना उत्तर म्हणून मी एवढंच सांगेन, आज मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून अजून मोठी यादी नंतर घोषित करूच, पण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या स्टार प्रचारक म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी आज घोषित करतो. या दोघांनीच बीएसटीच्या निवडणुकीत या दोन्ही भावांच्या पक्षांना एका अर्थाने मुंबईकरांचा आशीर्वाद कुठे आहे दाखवलेला आहे. आणि त्यामुळे शोलेत जसे होते तसे मुंबई भाजपच्या निवडणुकीत सर्व नेते असतीलच, पण जय वीरू म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी घोषित करतो स्टार प्रचारक म्हणून. आणि या पक्षांना सांगतो, पहिले या दोघांशी निपटा, मग मी आणि देवेंद्रजींचा विचार करा.